शासनानं आपल्या माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत की प्रत्येक महिलेस 1500 रुपये अनुदान देण्याची योजना सुरू केलेली आहे. त्याला किमान उत्पन्न 2.5 लाखाच्या आत पाहिजे, फोर व्हीलर गाडी नाही पाहिजे, 5 एकराच्या आत जमीन पाहिजे, शासकीय कुठल्या किंवा शासकीय यंत्रणेमध्ये सर्व्हिस नाही पाहिजे, शासकीय निमशासकीय त्यांच्यासाठी त्याचा पाठपुरावा करून आधार कार्ड आणि रेशन कार्डवरती आम्ही रेशन कार्डवरती उत्पन्नाचे दाखले वितरित करत आहे. ही योजना 15 जुलैपर्यंत ही योजना आहे. तरी त्यात आत्ता तर कुटुंब प्रमुख यात नवीन सून आहेत त्यांच्यासाठी रेशन कार्डमध्ये नाव आहे हे प्रॉब्लेम आले. फक्त रेशन कार्डमध्ये नाव पाहिजे आणि इकडचं त्यांचं सगळं डॉक्युमेंट चेक करूनच आम्ही दाखले देतो. काल एक 150 उत्पन्नाचे दाखले गेले, आज एक 250 ते 300 दाखले जाण्याची शक्यता आहे. आत्तापर्यंत 125 दाखले गेले. ते फॉर्म भरल्यानंतर त्याला एक स्वयंघोषणापत्र आहे, त्यानंतर बरंच 2-3 डॉक्युमेंट आहेत. त्यानंतर ते सेतू केंद्रामध्ये अंगणवाडी सेविका, ग्रामपंचायत ऑपरेटर, ग्रामपंचायतमध्ये हे फॉर्म अपलोड होणार आहे.